भेंडा ग्रामस्थांकडून माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा गौरव, वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. राज्याचे माजी मृद व जलसंधारण मंत्री तथा नेवासा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शंकरराव गडाख यांचा भेंडा ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. सोनई येथील जनसंपर्क कार्यालयात माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित सत्कार समारंभात भेंडा ग्रामस्थांनी आपले प्रेम आणि आदर व्यक्त केला. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय काळे, बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर शिवाजी शिंदे, ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कामगार संचालक सुखदेव फुलारी, उपसरपंच अशोकराव वायकर, डॉक्टर संतोष फुलारी, भेंडा सोसायटीचे अध्यक्ष ॲड. रवींद्र गव्हाणे, नामदेव निकम, जगन्नाथ साबळे, बाळासाहेब गव्हाणे, खरेदी विक्री संघाचे संचालक रमेश गोर्डे, देवेंद्र काळे, नयन फुलारी, संदीप फुलारी, शरद मिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनी त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साही आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडले.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.